पुण्याला बचाव करणाऱ्या सरकार चकारायचं का रोज रोज आपण जेव्हा टीव्ही चालू करतो तेव्हा नवीन कुठली ना कुठली महिला अत्याचाराची घटना समोर जे पुणे आधी आपल्याला म्हणायचं आपण की पुणे तिथे काय होणे जसं आता म्हणायला लागतंय पुणे तिथे गुन्हेच गुणे झालेत काय कारण रोज गुन्हे रोज गुन्हे रोज गुन्हे म्हणजे पुण्याचं आता पुणे नाव करून द्यायला काय हरकत राहिलेली नाहीये असं म्हणायला लागेल पण आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुंबई गाव असा कुठलाही सुद्धा राहिलेला नाही आहे की तिथे महिला अत्याचाराच्या घटना कायदा महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये मंजूर झालेला त्या कायद्यामध्ये अशा काही तरतुदी केलेल्या होत्या की जेणेकरून गुन्हेगारांवर ती आळा घालण्यासाठी मदत झाली आहे जो शक्ती कायदा तीन साडेतीन वर्ष झाले अडथडीत पडला आहे तो का मंजूर केला गेला नाही सेंट्रल गव्हर्नमेंटकडून तो का पुढे मंजूर होऊन आपल्याकडे आला नाही असे अनेक मान्य प्रश्न आम्हाला आहेत त्या प्रश्नांची उत्तरं मागतोय त्याचबरोबर जेव्हा अशा घटना महाराष्ट्रामध्ये होत आहेत तेव्हा पोलीस नियंत्रण काय करते यंत्रणा त्यांच्यावर कडक कारवाई का करत नाहीये हाही आमचा सवाल आहे कारण अनेक ठिकाणी आपण बघतोय ती घटना नोंदवायला देखील महिला जिच्यावर अत्याचार झालेला आहे त्या महिलेला संघर्ष करावा लागतो दोन दोन चार चार दिवस ही घटना नमूद केल्या जाते सोडून रेकॉर्डवर येऊन त्या महिलेला न्यायाला अर्थ राहत नाही शेवटी म्हटलं पडतच आहे ना तर त्या फक्त मला असं वाटतं काहीतरी फक्त चांगलं मेकअप करून हायली फायली चांगलं जायचंय आणि सगळ्या पक्षाच्या कार्यक्रमांमध्ये म्हटतय का ते एवढंच तिथे काम दिसतंय त्यांच्या जवळ त्यांच्या पुण्यामध्ये ज्या घटना झालेल्या आहेत त्या घटनांवरती त्यांना त्यांचं साधं वक्तव्य चिकार शब्द आलेला नाहीयेत काल गुलाबराव पाटील यांनी जे वक्तव्य केलं त्याच्यावर त्या बोलल्या नाही आहेत मार्गेटच्या घटनेमध्ये ज्या त्यांच्याच सत्ताधारी पक्षाच्या आमदारांचे जे सहकारी होते त्याच्यावर त्या बोललेल्या नाही आहेत अशा मंत्रिमंडळातल्या अनेक मंत्र्यांवरती महिला अत्याचाराच्या घटना नोंद आहेत त्यांच्या राजीनाम्याची त्या मागणी करणार नाहीत त्यांना पाठीशी घालण्याचं काम करतात म्हणजे त्या कुठल्या तरी एका पक्षाच्या आहेत त्या महाराष्ट्राच्या महिला आयोगाच्या अध्यक्ष नाहीये त्या महिला आयोग म्हणजे फक्त सत्ताधारी पक्षाच्या बाजूची हे करणारच महिला आयोग आहे मंत्र्यांचं तर आपण खरं सत्कारच केले पाहिजे खरं सत्ताधारी मंत्र्यांनी परवा घेतलेला आहे की तो दुःखांच्या आणि जे गुलाबराव पाटील यांनी जे काल वक्तव्य केलेलं आहे त्याचा मी निषेध करते की त्यांनी त्यांच्या ते जबाबदारीतून मुक्त झाल्यासारखं वक्तव्य केलंय की आता महिलांनी त्यांच्या कोर्समध्ये मध्ये फूट ठेवा मिरचीची पावडर ठेवा जेणेकरून आता बघेनी जेव्हा पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवायला जातात तक्रारीला आम्हाला अडचण आम्ही तक्रार नोंदवल्या गेली तरी आम्हाला न्याय व्यवस्था लवकर न्याय देत नाही जी न्याय आम्हाला लवकरात लवकर मिळणं अपेक्षित असतो तो दहा पंधरा वर्ष झाल्यानंतर आम्हाला न्याय मिळायला जर लागत असेल तर हा उशीर पण आमच्या काही कामचा नाही आणि अशी न्याय व्यवस्था जी आम्ही सांगतोय की अरे आता तुम्हाला कठोर कायदे करणं गरजेचं आहे सरकार खाजं ऐकायला तयार नाही पण तुम्हाला ऐकायचं नाही तुम्हाला अत्याचार केला त्याचा फोन करण्याची परमिशन द्या आम्हाला आम्हाला नाही तुमच्यापर्यंत घ्यायचं कारण तुम्हाला आमची काही पडलीच नाही आहे ना आज अजित साभा काढले जात काय वाटल्या महिला जर आपण बघितलं असेल की विधानसभेची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणी शिर मिळवण्यासाठी मिळवण्यात त्यांना वेगवेगळ्या तऱ्हेने प्रलोपणा देण्यात आली पंधराशे रुपये आम्ही तुम्हाला आता देतो भविष्यामध्ये लगेच तुम्हाला आम्ही एकवीसशे रुपये करून देऊ पहिल्याच अधिवेशनामध्ये म्हणजे सर्व रोज पहिल्या अधिवेशनामध्ये तुम्हाला एकतीसशे रुपये आम्ही या मानधनामध्ये वाढ करून देऊ असं वक्तव्य मुख्यमंत्री महोदयांनी केलं होतं आणि आज अपेक्षा आहे आम्हाला की आज तुम्ही जेव्हा अर्थसंकल्प सादर करता तेव्हा जी दिलेली आश्वासनं आहेत जी तुम्ही शेतकऱ्यांना दिलेली आहे कर्जमाफीची तुम्ही ही बिल माफीची जी अशी अनेक म्हणजे आश्वासनं लोकांना देऊन मतं घेतली ती संपूर्ण आश्वासनं या सरकारने पूर्ण करण्याची ह्या अर्थसंकल्पामध्ये तकूब करावी एवढी आमची आजची मागणी